भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69वा महापरिनिर्वाण दिनानिमित्त भीम अनुभवयांकडून अभिवादन करण्यात आला. नंदुरबार शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून बुद्ध वंदना घेण्यात आली. शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि बौद्ध अनुयायांकडून बौद्ध वंदना घेत बाबासाहेबांना आदरांजली वाहिली. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शहरातील बौद्ध अनुयायांकडून शनिवारी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सकाळी मोठ्या संख्येने जमलेल्या अनुयायांनी डॉक्टर आंबेडकर स्मारकाला पुष्पहार अर्पण करून बौद्ध वंदना सादर केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना उजाळा देत अनुयायांनी "शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा" या महामंत्राचे स्मरण केले. त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि मानवतावादी कार्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा संकल्प यावेळी उपस्थितांनी व्यक्त केला. महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध सामाजिक संस्था आणि युवकांकडूनही कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून सर्वत्र शांतता, समता आणि बांधिलकीचा संदेश देणारे वातावरण पाहायला मिळाले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.